गुरुपौर्णिमेनिमित्त उत्तम मोटर्स सदलगा आणि आदर्श ब्लड बँक चिक्कोडी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान व नेत्र चिकित्सा शिबिर संपन्न. चिक्कोडी तालुक्यातील सदलगा या शहरी काल गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून शहरातील उत्तम मोटर्स व चिक्कोडी येथील आदर्श ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रॉयल मोटर शोरूम येथे रक्तदान व नेत्रदान चिकित्सा शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. रक्तदान व नेत्र चिकित्सा शिबिराचे उद्घाटन सदलगा शहराचे नगराध्यक्ष श्री बसवराज गुंडकले, शहरातील ज्येष्ठ वकील रमेश देसाई यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देण्यात आल्या. या रक्तदान व नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन उत्तम मोटर्सचे व्यवस्थापक अभयकुमार पाटील यांनी केले होते. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी अरुण देसाई, उदय गवळे, उत्तम गवळे, नगरसेवक संतोष नवले, प्रकाश अनुरे, उदय बदनिकाई, अताउल्ला मुजावर, सतीश पाटील, बाळासाहेब पाटील, महावीर उदगावे, प्रवीण पाटील, सुनील पाटील, शांतू गवळे, मयूर तवनके, आदर्श बदनिकाई, विजय रामनकट्टी, राजू हजारे, संदेश नागावे, सुरेश घोबडे, राजू देसाई, भरत पाटील, सतीश पाटील, चेतन पाटील, अभिषेक पट्टणकोडे यांच्यासह अनेक मान्यवर व तपासण्यासाठी येणारे रुग्ण उपस्थित होते. आदर्श ब्लड बँकेचे डॉक्टर राजू टिक्के, योगेश मासाळकर, सतीश अथणे, विश्वनाथ कडगावे, संजीवनी हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये 75 जणांनी रक्तदान केले तर 50 जणांनी नेत्र तपासून घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माणिक चंदगडे यांनी केले. ग्रामदेवता प्रतिनिधी अण्णासाहेब कदम, सदलगा.